साबुदाणा वडा म्हणलं की आपल्याला सगळ्यात पहिले टेन्शन येतं ते म्हणजे वडे तेलकट होण्याचं. पण आजचे वडे हे तेलकटच होणार नाही, कारण आपण ते तेलामध्ये तळणारच नाही आहेत. तरीसुद्धा इतके मस्त असे हे कुरकुरीत आणि पोकळ वडे तयार करण्यासाठी आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत. बरं, प्रत्येकाला येईल अशी ही साधी सोपी पद्धत आहे. यासाठी मी एअर फ्रायर वगैरे काहीही वापरला नाही आहे, तरीसुद्धा हे घरच्या घरी हलके पोकळ असे हे कुरकुरीत वडे करण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एखादी वाटी किंवा कप मेजरमेंटप्रमाणे सगळी मापं आपल्याला घ्यायची आहेत. इथे मी भिजवलेला साबुदाणा 2 कप इतकं घेतलेला आहे. हा 1 कप जेव्हा मी साबुदाणा भिजायला घातला तेव्हा तो भिजल्यानंतर 2 कप तयार झाला आहे. आणि भिजवताना सुद्धा अगदी किंचित असं यामध्ये पाणी घातलं आणि हा रात्रभर भिजायला ठेवला होता. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा अगदी मस्त मोत्याच्या दाण्यासारखा हा साबुदाणा भिजला आहे आणि प्रत्येक दाणा बघा अगदी छान असा मऊसूत पण चिकट झालेला नाही आहे, असा छान मऊसूत हा सुटा सुटा मोकळा मोकळा असा हा साबुदाणा भिजला आहे. आता जेवढा साबुदाणा होता त्याच्या निम्मे आपल्याला उकडलेले बटाटे घ्यायचे. मी उकडून आणि कुस्करून घेतलेले हे बटाटे घेतलेत. 2 कप साबुदाणे होते तर त्यासाठी 1 कप आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. बटाटा जास्त घेतला की मग साबुदाणे वडे तेलकट होतात, त्यामुळे जास्तीचा बटाटा घालायचा नाही आहे. आता यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. तर दाण्याचा कूट जेवढा बटाटा होता त्याच्या निम्मे म्हणजे अर्धा कप इतकं मी जाडसर कुटलेला हा असा दाण्याचा कूट घातलेला आहे. फार बारीकसुद्धा घालायचा नाही, असे जाडसर दाणे असतील ना की मग ते दाताखाली खाताना चांगले लागतात. आता हे जेव्हा आपण कुस्करून घेतो ना त्यावेळेस यामध्ये मी आता बघा मिरची किंवा जिरेपूड वगैरे सध्या काहीच घातलं नाही आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला हे चांगलं असं दाबून दाबून एकजीव करून घ्यायचं आहे, कारण आधीच जर आपण यामध्ये मिरचीची भरड घातली किंवा मिरची घातली ना की मग हाताची खूप आग होते. त्यामुळे मी नेहमी आधी हे सगळे तिन्ही जिन्नस एकत्रित असे करून घेते की जेणेकरून हातांची आग होत नाही, कारण मला तर मिरचीचा त्रास होतो, म्हणून मी या पद्धतीने आधी मिसळून घेतलं. त्यानंतर आता इथे मी एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे आणि अगदी छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. जर तुम्ही उपवासाचा आलं खात नसाल किंवा जिरं खात नसाल तर फक्त मिरचीची भरड यामध्ये घातली तरीही चालेल. आता चवीपुरतं मीठसुद्धा आपल्याला यामध्येच घालायचं आहे, म्हणजे मिरची जेव्हा आपण मिक्सरला वाटतो ना त्यावेळेस ती पटकन बारीकसुद्धा होते आणि तिचा ना ठसका लागत नाही. ही अशी मिक्सरला मीठ घालून मी चांगली बारीक करून घेतली. साबुदाण्यांना वड्याला जेवढं आता मीठ लागणार आहे तेवढं मी या मिरचीसोबतच घालून घेतलेलं आहे.
पण जर तुम्ही टेस्ट करून पाहिलं आणि जर कमी वाटली तर तुम्ही आणखीन थोडंसं मीठ घालू शकता. आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता मात्र हे हलक्या हाताने असं मिसळून घ्यायचं आहे, कारण आता आपण मिरची घातली ना मग आता फार मिसळायचं नाही, नाहीतर मग कधी कधी काय होतं हातांची आग होण्याची शक्यता असते. आता हे हलक्या हाताने थोडंसं असं वरखाली करून घेतलं की जेणेकरून सगळीकडे मिरची व्यवस्थित मिसळली जाईल. आता मात्र काय करायचं तर अगदी हलक्या हाताने बघा मी फक्त बोटांनी ना हा असा शेप देते, अगदी फार जोर लावून आपल्याला करायचं नाही, तर आतमध्ये ना पोकळी शिल्लक राहिली पाहिजे. असं हे फक्त बोटाने याला गोल गोल असा शेप देऊन घ्यायचा आहे, कारण आजचे वडे ना आपण हे असे आप्पे पात्रामध्ये करणार आहोत, त्यामुळे जरासुद्धा आपण हे तेलात तळणार नाही आहे, तर आप्पे पात्रामध्ये शेकवून घेणार आहे. म्हणून मी असा हलक्या हाताने गोल हा वडा असा तयार करून घेतला आहे. छोटे छोटे बॉल्स तयार करणार आहे. पण जर तुमच्याकडे आप्पेपात्र नसेल तर हलक्या हाताने ना हाच जो गोल मी केला आहे त्याच्याऐवजी छोटासा असा चपटा जरी गोळा केला तरीही चालेल, पण हलक्या हाताने करायचा की जेणेकरून तो आतून पोकळ राहतो. आतपर्यंत ना आपण जर जेव्हा खूप जोर लावून हे साबुदाणे वडे करतो किंवा अगदी जोर लावून गोल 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 करतो त्यावेळेस ना ते आतमध्ये पोकळी शिल्लक राहत नाही आणि मग आतून तो चिकट गोळा असा तयार होतो. बघा सगळे साबुदाणे वडे हे मी असे गोल गोल अगदी हलक्या हाताने असे तयार करून घेतले. काळजीपूर्वक हलक्या हाताने करा म्हणजे वडे आतून पोकळ होतील. आता इथे मी आप्पेपात्र गरम करायला ठेवले. यामध्ये हा माझा बिडाचा आप्पेपात्र आहे आणि तुम्हाला लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये देईनच. त्याचबरोबर हे ना असं थोडंसं तेल घालून घ्यायचं. मी थोडं थोडं बघा अगदी थोडं थोडं तेल घातलेलं आहे. आता या प्रत्येक खणामध्ये ना हे जे आपण वडे तयार करून घेतले ते यामध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे कमीत कमी तेलामध्ये आपले मस्त असे वडे हे कुरकुरीत तळून होतात. म्हणजे बऱ्याचदा काय होतं जेव्हा आपण साबुदाणा वडा तळतो त्यावेळेस बरेचसे तेलकट होतात, पण या पद्धतीमुळे ना शॅलो फ्राय होतात आणि कमीत कमी तेलाचा वापर करून हे वडे आपल्याला चांगले फ्राय करून घेता येतात. आता माझं हे बिडाचं आहे त्यामुळे मला थोडं तरी तेल जरा घालावं लागतं आहे, पण जर तुमचं नॉनस्टिकचं जर आप्पेपात्र असेल ना तर मात्र तुम्हाला एवढं तेलसुद्धा घालण्याची गरज नाही. बघा मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. एक बाजू चांगली अशी शेकली की अशी त्याला उलटवून घ्यायची. सगळ्या बाजूने थोडं थोडं गोल गोल असं फिरवत फिरवत जेव्हा आपण हे वडे फ्राय करतो त्यावेळेस सगळ्या बाजूने मस्त असे ते कुरकुरीत होतात. जर तुम्हाला तेलकट खायचं नाही आहे तर तुम्ही या पद्धतीने असे हे वडे तयार करू शकता. पण जर तुम्हाला तेलकट चालत असेल तर हेच वडे तुम्ही असे जरी तेलामध्ये तळून घेतलेत ना तरीही चालेल. फक्त आपण जे प्रमाण घेतलं ना ते याच पद्धतीने घ्या. बटाटा जेव्हा जास्त होतो ना त्यावेळेस साबुदाणे वडे हे खूप तेलकट होतात, त्यामुळे एक काळजी नेहमी घ्यायची की साबुदाणा भिजवताना खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि त्यामध्ये बटाट्याचं प्रमाणसुद्धा जास्तीचं घालायचं नाही, म्हणजे साबुदाणा वडा तेलकट होत नाही. आता थोडं थोडं हे असे मी तेल घालून सगळ्या बाजूने बघा जसं जसं हळूहळू हळूहळू एक एक बाजू थोडी थोडी हलवत जात आहे की सगळ्या बाजूने ना हे चांगलं असं तळून झालं पाहिजे आणि सगळ्या बाजूने एकसारखा रंग आला पाहिजे. असं हे थोडंसं वेळ लागतो, पण मध्यम आचेवर केलं ना की भराभर होऊन जातं. या पद्धतीने हे असे सगळे थोडे थोडे मी हलवत आहे की जेणेकरून सगळ्या बाजूने मस्त असा एकसारखा रंग आपल्या या वड्यांना किंवा आप्प्यांना येईल. आता बघा सगळ्या बाजूने मी हे असे गोल गोल फिरवून ना चांगले खरपूस असे शेकवून घेतले आहेत. बघा मस्त असे सगळ्या बाजूने एकसारखा रंग आलेला आहे आणि हे आपले मस्त असे कुरकुरीत कमीत कमी तेलामध्ये बनवलेले साबुदाणे वडे तयार झाले आहेत. पण जर तुमच्याकडे असं आप्पेपात्र नसेल तर थोडासा ना हलकासा चपटा शेप द्यायचा आणि मग तुम्ही तव्यावर सुद्धा शॅलो फ्राय करून घेऊ शकता. म्हणजे कमीत कमी तेलाचा वापर होऊन आपले हे साबुदाणे वडे कुरकुरीत असे तयार होतात. मंद आचेवरती तव्यावर जेव्हा तुम्ही जरी चपटे बनवले आणि ते जरी मंद आचेवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत असे शेकवून घेतलेत ना तरीसुद्धा अगदी कमीत कमी तेलकट तयार होतात. मस्त असे हे सगळेच वडे आता आपण तयार करून घेणार आहोत, घेतलेले आहेत. याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा मी ही करून घेणार आहे आणि आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 30 ते 35 वडे तयार होतात, कारण हे अगदीच छोटे छोटे आहेत. त्यातलाच एक वडा दाखवते बघा. हे चांगलं असं खरपूस असं आप्पे पात्रामध्ये शेकवून घेतलं असल्यामुळे वरचं आवरण ना मस्त असं कुरकुरीत असं तयार झालेलं आहे आणि आतून अगदी ना मस्त असे पोकळ तयार झालेत. कारण जेव्हा आपण साबुदाणा वडा बनवला त्यावेळेस फार जोर लावून नाही तर अगदी हलक्या हाताने फक्त त्या साबुदाण्यांना एक आकार दिला होता, त्यामुळे आतमध्ये पोकळी अशी शिल्लक राहिली होती. त्यामुळे आतून ना असे वडे चिकट गोळा असा आतमध्ये राहिला नाही, तर असे मस्त पोकळ वडे आपले तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने आषाढी एकादशीला तुम्हीसुद्धा हे असे वडे नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्ही साबुदाण्यांवड्यांबरोबर काय खाता? माझ्याकडे तर गोडं दही म्हणजे जे आपण दहीवड्यांसाठी करतो की नाही तसं दही मी इथे तयार करून घेतलेलं आहे आणि हे वडे असे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही चटणीबरोबर खाता का की तुम्हालासुद्धा असं दहीबरोबर हे वडे खायला आवडतात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तुम्हाला ही आजची पोकळ साबुदाणे वडे बनवण्याची ट्रिक कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.